Rahaupdatenews.
खासदार उन्मेष दादा पाटील जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारी तिकीट पक्षाने कापल्याने नाराज असलेले उन्मेष दादा पाटील आज दिनांक तीन एप्रिल रोजी पारोळ्याचे करण पवार व शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला. करण पाटील जळगाव लोकसभा मतदारसंघात उबाठाकडून संभाव्य उमेदवार असतील. या मतदारसंघात त्यांना पक्ष तिकीट असेल असे समजते. काल रात्री बारा वाजता चाळीसगावहून मुंबईकडे मातोश्री बंगल्यावर तीनशे वाहनांमधून शेकडो कार्यकर्ते मुंबईला रवाना झाले. मातोश्रीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत व संजय सामंत व जळगाव जिल्ह्यातून अनेक मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.